आज मी तुमच्यासाठी जी recipe घेऊन आली आहे ती आहे बटाट्याची. बटाट्याचे आपण बनवणार आहोत जिरा मसाला आलू आणि ही recipe इतकी चविष्ट लागते. Batata हा सगळ्यांनाच आवडतो, त्यामुळे अगदी फेवरेट चविष्ट अशी recipe बनवून तयार होते. चला तर recipe ला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे कढईमध्ये एक चमचा तेल गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये जिरं जे आहे ते छान असं भाजून घ्यायचं आहे तेलावरती, छान त्याचा रंग बदलेपर्यंत. त्यानंतर त्यामध्ये मिरच्या टाकून घेतल्या आहेत. इथे मी लाल मिरच्या वापरल्या आहेत, म्हणजे आपल्या जे हिरव्या मिरच्या असतात त्या घरात राहिल्यानंतर लाल होतात त्याच आहेत, कारण हिरव्या मिरच्या नव्हत्या म्हणून लाल मिरच्या वापरल्या. तुमच्याकडे हिरव्या असेल तर हिरव्या टाकून घ्या. त्यानंतर इकडे मी उकडवलेला बटाटा टाकून घेतला आहे. तुम्ही इथे कच्च्या बटाट्याचा सुद्धा वापर करू शकता, परंतु बटाटा शिजेपर्यंत मग भाजी शिजवून घ्यावी लागेल आणि ही मी उकडलेला बटाटा टाकल्यामुळे भाजी अगदी पटकन बनवून तयार होते. चला तर आता हे आपण जे बटाटा टाकून घेतलं आहे उकडलेलं ते जिऱ्याबरोबर चांगलं असं फ्राय करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये सुके मसाले टाकून घ्यायचे आहेत. त्यामध्ये चवीनुसार मीठ, त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत हिंग. हिंग मी फोडणीला नाही टाकलं, थोडंसं ह्याच्यावर टाकून घेतलं आहे. त्यानंतर चवी अर्धा चमची हळद आणि अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेतला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यानंतर वरून थोडासा गरम मसाला आणि धनेपूड आणि जिरे पावडर टाकून घेतली आहे. आणि आता हे सर्व आपण एकजीव करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे उपलब्ध कुठलेही मसाले तुम्ही इथे वापरू शकता आणि तुमच्या आवडीनुसार मसाले कमी जास्तसुद्धा करू शकता. चला तर छान असं आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि अगदी दोन तीन मिनटासाठी आपण ह्याला स्टीम करून घेणार आहोत. म्हणजे जी आपली मसाला आहे तो छान असा आपल्या बटाट्यांमध्ये छान कोट होतो आणि चांगला एकजीव झा झाल्यामुळे त्याला फ्लेवर पण खूप छान येतो. त्यामुळे आपण त्याला थोडं स्टीम करून घेणार आहोत. जर तुम्ही इथे कच्च्या बटाट्याचा वापर करणार असाल तर ह्यामध्ये तुम्हाला पाणी टाकून ही भाजी बटाटा जो आहे तो शिजवून घ्यावा लागेल. आता आपल्याला इथे पाणी वगैरे टाकायची गरज नाही आहे. हे बघा, मी अगदी दोन तीन मिनटासाठी वाफ काढून घेतली आहे आणि आपली बटाट्याची भाजी ही जी आहे आलू jeera aloo तो छान असा बनवून तयार झाला आहे. वरून मी कोथिंबीर टाकून घेत आहे आणि पुन्हा छान एकजीव करून घेत आहे. अगदी दहा मिनिटामध्ये हे जिरा मसाला आलू बनवून तयार होतात. टिफिनला नेण्यासाठी तसेच जेवणामध्ये साईड डिश म्हणून तुम्ही ही recipe सर्व करू शकता. नक्की करून बघा.
तुम्हाला आजची recipe कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा आणि recipe आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर लवकरच भेटू अशा झटपट आणि सोप्या रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.